महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री, sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले कणकवली देवगड वैभववाडीचे झुंजार नेतृत्व आपले लोकप्रिय आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे राज्याचे उपाध्यक्ष अतुलजी काळसेकर साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले sindhudurg जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत साहेब, माजी आमदार आमचे नेते प्रमोदजी जठार साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र संदेश उर्फ गोट्या सावंत साहेब, कणकवली तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मिलिंदजी मेस्त्री, sindhudurg जिल्ह्याचे युवाचे अध्यक्ष संदीपजी मेस्त्री, माझे नगरपालिकेचे सहकारी मित्र माजी उपनगराध्यक्ष बंडूजी हरणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, उपस्थित असलेले पत्रकार मित्र, कणकवली शहरातील माझे सर्व नागरिक, रोटरी क्लबचे अध्यक्ष, रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी, सर्वप्रथम मी कणकवली शहरातील जनतेला सांगतो की आभार मानायचे आहेत आपल्याला आमदार साहेबांचे, कारण राणे साहेबांनी सांगितलेलं आहे आम्हाला, सत्ता असो किंवा सत्ता नसो, आपण सत्तेत असो किंवा नसो, जनतेचं काम करत राहायचं. आणि आपण नगरपालिका आमची नसताना देखील, म्हणजे नगरपालिका सध्या निवडणूक झाली नाही, नसताना देखील आम्ही आमदार साहेबांजवळ प्रश्न उपस्थित केला की यंदाचा पर्यटन महोत्सव घ्यायचा का? आमदार साहेबांनी लगेच सांगितलं की यंदाचा पर्यटन महोत्सव घ्यायचा, लागणारी जी मदत आहे ती आमदार साहेब म्हणाले मी करणार आहे. त्याच्यामुळे आमचं जवळजवळ 100% टेन्शन कमी झालं. त्याच्यामुळे मी शहराच्या वतीने आमदार साहेबांचं अभिनंदन करतो. गेली अनेक वर्ष सातत्यानं आपण 2008 पासून हा पर्यटन महोत्सव घेतोय. पर्यटन महोत्सव घेण्याचा उद्देश प्रामुख्याने कणकवली शहरातील नागरिकांना समजला पाहिजे की राणे साहेबांनी sindhudurg जिल्ह्यामध्ये पहिला, म्हणजे देशातला पहिला sindhudurg जिल्हा आहे जो पर्यटन जिल्हा घोषित केला. हे सर्व श्रेय आदरणीय राणे साहेबांना आहे. आणि हा जिल्हा पर्यटन जिल्हा का घोषित केला, तर त्याचा मागचा राणे साहेबांचा हेतू असा होता की पर्यटनाच्या माध्यमातून समृद्धी, पर्यटनातून sindhudurgमध्ये समृद्धी होऊ शकते, समृद्धी येऊ शकते. निसर्गाने नटलेला समुद्रकिनारा, निसर्गाने नटलेला एवढा समुद्रकिनारा आपल्याला या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि त्याचा कुठेतरी आपण फायदा उचलला पाहिजे. म्हणून कणकवलीतच नाही तर मालवण, कणकवली, kudal, सावंतवाडी प्रत्येक जिल्ह्यामध्ये राणे साहेबांनी तेव्हा पर्यटन पर्यटन महोत्सव घेतले आणि या पर्यटन महोत्सवातूनच आपण पाहत असाल की जी sindhudurg जिल्ह्याची खाद्यसंस्कृती आहे ती जपण्याचं काम आपण केलेलं आहे. अनेक जवळजवळ 80% पालकमंत्री साहेब 80% स्टॉलवाले sindhudurg जिल्ह्यातील आहेत आणि आपली खाद्यसंस्कृती ही जपण्याचं काम या स्टॉलवाले करतायत. त्या स्टॉलवाल्यांचं देखील मी आभार मानतो. राणे साहेबांनी सांगल्याप्रमाणे आम्ही sindhudurg जिल्ह्यातल्या स्थानिकांना स्टॉलमध्ये संधी दिलेली आहेत. मुंबईचे सुद्धा स्टॉल आलेत, कोल्हापूरचे सुद्धा स्टॉल आलेत, पण आपण 80% स्टॉल हे लोकल घेतलेत. कणकवली शहराचा विकास हा होणारच आहे. विकास आपण करतोय. विकासाच्या बाबतीत पालकमंत्री साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. 2.5 वर्षे, मागची 2.5 वर्ष आम्हाला अनेक संकटांना सामोरं जावं लागलं, पण नवीन जेव्हा सरकार बसलं त्यानंतर तो 2.5 वर्षाचा बॅकलॉग आम्ही एका वर्षात पूर्ण केला आणि कणकवली शहरामध्ये धबधबा असेल, रस्त्याचं जे जाळं विणलंय आपण, या जाळ्यांच्या माध्यमातून, रस्त्याच्या जाळ्यांच्या माध्यमातून कणकवलीचा विकास करतोय. आणि हा विकास करत असताना आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले ते कणकवली देवगड वैभववाडीचे लोकप्रिय आमदार सन्माननीय नितेशजी राणे साहेब आणि त्यांच्याच ताकदीमुळे आम्ही हा कणकवली शहरामध्ये एवढा मोठा विकास करू शकलो. मी पालकमंत्री साहेब आहेत, आमदार साहेब आहेत, मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की कणकवली शहरामध्ये सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी अनेक मंडळी आहेत, पण त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. गोव्याच्या धर्तीवर कला अकादमी जर कणकवली शहरामध्ये झाली तर ते आमच्या कणकवली शहरामध्ये स्थानिक जे सांस्कृतिक क्षेत्रात काम करतात त्यांना ते योग्य व्यासपीठ ठरेल. आमच्याकडे रिझर्वेशन सुद्धा आहे, कल्चरलचं रिझर्वेशन मला वाटतं 30 काय 34 गुंठे आहे. आपण जर दोघांनी ताकद लावली तर नक्कीच येणाऱ्या 1-2 वर्षामध्ये तिथे आपण कला अकादमी उभारू, अशी मी तुमच्या वतीने कणकवली शहरातील जनतेला शब्द देतो. जास्त न बोलता पालकमंत्री साहेबांना, आमदार साहेबांना बोलायचं आहे, पालकमंत्री साहेबांना बोलायचं आहे. आपण सर्वजण व्यासपीठावरील वेळात वेळ काढून कणकवली शहराच्या या महोत्सवासाठी आलात त्याबद्दल पालकमंत्री साहेबांचे, आमदार साहेबांचे, जठार साहेबांचे, अतुल काळसेकर साहेबांचे, प्रभाकर सावंत साहेबांचे, सर्वच व्यासपीठावर असल्याचे आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद समीर.